So by the way ladies, जर तुम्ही आमचे डेटिंग सिरीजमधले पहिले दोन एपिसोड्स पाहिले नसतील तर पहिले ते जाऊन बघा, कारण हा आहे डेटिंग सिरीजचा तिसरा भाग, ज्यात आम्ही तुम्हाला सांगणार आहे की तुमची डिग्निटी आणि रिस्पेक्ट कसा टिकवून ठेवायचा. And with this let just start.
Yes, so आजच्या सब्जेक्टमध्ये आम्ही सगळं डिस्कस करणार होतो की जर जर तुम्हाला एक खरंच चांगला मुलगा मिळालाय तर what it takes to keep that kind of a man. So yes, त्याच्याबद्दल एक आम्ही म्हणजे मस्त भरमसाठ छान पॉईंट्स घेऊन आलो आहोत आणि आज तुम्हाला ते फोडून सांगणार आहोत. कारण की जर तुम्हाला असं कोणी मिळालं असेल तर तुमच्याकडे तो संसार करेपर्यंतच, म्हणजे you will grow old with him, संसार थाटेपर्यंत तो सोबत राहील, ह्याची आपण काळजी या व्हिडिओ नंतर घेणार आहोत. So let's start. This is S
And this is G and welcome to our YouTube channel.
तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, जो की अजिबातच ग्राउंड ब्रेकिंग नाहीये, पण तरी पण खूप जण I Rolls करतील आणि क्रिंज करतील, बट let's just talk, जो की आहे keeping the things that are very controversial on hold for some time.
म्हणजेच not getting physical soon, straight forward भाषेत.
Yes, अगदीच अगदीच. म्हणजे आता तुम्ही जे म्हणाल ना की काय आणि we are in twenty twenty four आणि मला ब्ला ब्ला ब्ला.
म्हणजे सी कसं असतं की आपण नुकतंच त्या मुलाशी बोलायला लागलोय, जस्ट रिलेशनशिप स्टार्ट झाली आहे, the spark is there, let him also have that kind of a ओढ, ज्याला म्हणतात मराठी भाषेत बेसिकली ती ओढ वाटायला एक एक ना एक चुरस, एक थोडीशी ओढ ओढ अशी असते की त्या दोघांमध्ये एक प्रेम फुलू लागलंय.
हम्म
आणि तेव्हा जर आपण खूप वाहवत गेलो तर you know thing and if things would I mean things go wrong in some time तर ते रिग्रेटेबल पण होऊ शकतं.
हम्म बरोबर आहे.
बरोबर.
आणि तुम्ही म्हणाल की मग आयडियलिस्टिकली किती दिवस थांबायचं? मी तर म्हणेन की लग्न होईपर्यंत काही करू नये माणसाने असं की ज्याचं तुम्हाला रिग्रेट होईल. तुम्ही लग्न होईपर्यंत थांबावा. This is what mommy S thinks, but ठीक आहे, म्हणजे आता ते वर्क नाही होते प्रत्येकाला, बट तरी पण मला असं वाटतं की too soon is not good.
but म्हणजे ठीक आहे, हे
आता तो टू सून प्रत्येकाचा कदाचित वेगळा असू शकतो, पण तरी सुद्धा मी म्हणते की नाही, तुम्ही थांबलं तर पाहिजेच.
हां
मला नाही म्हणजे I don't know, maybe me old fashion असेल, what ever, पण मला असं वाटतं की थांबणं हे गरजेचं आहे,
हां म्हणजे अगदी लग्नापर्यंत नाही, पण मी म्हणेन की ऍटलिस्ट तुमचा एकमेकांवर पूर्ण विश्वास बसण्यापर्यंत तरी थांबा.
ज्याचा तुम्हाला कधीतरी रिग्रेट होईल. You never know, काही जणांना मे बी जर त्याच गोष्टीची त्या व्यक्तीला कदाचित म्हणजे शोध असेल आणि जर ती तुम्ही पुरवली तर तुमचा काही मानसन्मान काहीही उरणार नाहीये. तुम्ही काहीतरी चुकीच्या गोष्टीमध्ये सावधान इंडियाच्या एपिसोडमध्ये येऊन बसाल, असं काहीही करू नका मुलींनो.
बरोबर,
तर yes, this is what we advocate की you should definitely take time.
Correct. Okay, second की If you have just started, don't trust him blindly. Still look, keep looking for the red flags.
अगदीच.
Keep judging, you know, छोट्या छोट्या सवयी, छोट्या छोट्या गोष्टी, रिॲक्ट कसा करतोय किंवा एखादी चूक घडल्यावर कशा पद्धतीने तो तुम्हाला दाखवून देतोय, अशा छोट्या छोट्या गोष्टीतनं त्याला सतत कुठेतरी कोपऱ्यात जज करत राहा, ॲटलिस्ट इनिशियली.
हं. नाही, हे याच्यासाठी महत्वाचं आहे मी तुला सांगते, कारण की अ, अ, जर एखादा मुलगा असेल जो तुमच्यासोबत फॅमिली म्हणजे नाही का वाढवू पाहतोय, तर तोही विचार करेल की ही व्यक्ती किती वेळ घेते जज करायला, किंवा ह्या व्यक्तीला ती, ती जी जे तिने चेस फेजमध्ये दाखवले, जे स्टार्टिंगला तिने दाखवले, त्या गोष्टी खरंच तिच्यासाठी महत्वाच्या आहेत का? तर तुमच्या स्वतःच्या संरक्षणाकरिता सुद्धा आणि एक डिग्निटी रिस्पेक्ट असतो म्हणून सुद्धा तुम्ही व्यक्तींना जज केलं पाहिजे.
अगदीच.
आणि you should keep looking for the red flags.
आणि त्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं की आता सपोज तुम्हाला वाटलं की हा कम्पॅटेबल आहे, चांगलं रिस्पेक्ट देतो, सगळं करतो, काळजी घेतो, सुरुवातीचे एक काही तीन चार सहा महिने सगळेजणच हे करत असतात आणि मोस्टली अशा वयात जेव्हा you know hormones are at their peak, right, अगदी म्हणजे टीनेज टीनेजमध्ये विशीत एकविशीत, मला वाटतं पंचवीस पर्यंत काही फारशी अक्कल नसते ना मुलांना ना मुलींना.
नसतेच नसतेच, अजिबातच नाही.
तर तर काय होतं की आपण आता या रिलेशनशिपमध्ये फसलोय बाबा किंवा नाही, चार या गोष्टी तर चांगल्या आहेत ना, मग दोन अशा गोष्टी की तुला टॉलरेट नाही होत तरी इग्नोर करणं, हे सगळं मुली करायला लागतात इव्हेंच्युअली, कारण कुठे ना कुठे आपण कंडिशन्ड असतो की हे आता मला टिकवायचंय आणि आता हे मी आता मी पुढे गेलीये.
हम्म. हम्म.
तर जर तुम्हाला डिटेक्ट झाले असे रेड फ्लॅग्स आणि जर ती इनिशियल स्टेज असेल, कन्सिडर क्विटिंग, मी म्हणते consider letting go for the future and greater good, right?
हम्म. हम्म.
कारण तो तुमचा माइंडचा पीस जो असतो ना तो सगळ्या गोष्टींपेक्षा खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर आहे. Let's move on to next point, जो की आहे having your own life. Yes, कुठल्याही चांगल्या व्यक्तीला, अगदी मी म्हणते असं नाही की मुलगा, चांगल्या मैत्रिणी सुद्धा टिकवून ठेवायच्या असतील किंवा कोणीही तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला जर टिकवून ठेवायचं असेल तर तुम्हाला स्वतःची लाईफ इंटरेस्टिंग असणं फार गरजेचं आहे.
हो
आणि हे इतकं जास्त ओव्हरलुक्ड म्हणजे होऊन जातं.
हो
एकतर हे का करायचं मी तुम्हाला सांगते, त्याची दोन कारणं असू शकतात की बेसिकली तुम्हाला तुमचं तुमचं लाईफ असेल तेव्हा जर कुठे गोष्टी चुकीच्या गेल्या तर तुम्हाला रिले राहायला तुम्हाला लोक, तुमच्या हॉबीज, तुम्हाला तुमचे स्वतःचे काही मॉरल, तुमचं करिअर काही ना काही तुमचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जो स्वतः एक व्यक्ती पूर्णपणे कर्तृत्ववान आहे, कॅपेबल आहे आणि त्याच्यात पोटेन्शियल आहे, तो सफोकेट होईल जर तू सतत त्याला बेबी क्या कर रहे बेबी खाना खाना बेबी ये बेबी वो, तो सफोकेट होईल तो.
I know right, म्हणजे इतकं स्वतःला कन्झ्युम करून घेतात मुली की म्हणजे त्या मैत्रिणींना विसरतात, घरच्यांना विसरतात, स्वतःच्या अस्तित्वालाही विसरतात. I mean please असं काही करू नका, त्याने तुमचा रिस्पेक्ट लूज होतो basically.
So moving on to the next point, जो की अतिशय महत्त्वाचा आहे, ते म्हणजे तुमचे मॅनर्स आणि तुमच्या बाउंड्रीज असणं.
बरोबर आहे. म्हणजे you know मुली, मला वाटतं स्त्रिया खूप इझिली अशा म्हणजे इमोशनली, मेंटली अवेलेबल होऊन जातात ज्यांना ज्यांच्यावर त्या प्रेम करतात.
हम्म. हम्म.
आता हे एक्झाम्पल म्हणजे चुकीचं पण नाहीये, पण चुकीचं नाहीये असंही नाहीये. जसं की आपली आई, म्हणजे कधी कधी आपल्या आया पण स्वतःला इतकं अवेलेबल करून ठेवतात दुसऱ्यांसाठी की त्या त्यांचं अस्तित्व कुठेतरी विसरतात.
हम्म. हम्म.
पण ते एका आई लेवलवर ठीक आहे, आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी ठीक आहे.
आणि आपल्या मुलांसाठी.
हा, म्हणजे एक आई असल्यावर ती भावना एक वेगळीच असते. पण आत्ता तुम्हाला हा मुलगा जस्ट भेटलाय, तुम्हाला खरंच त्याचं खूप काही माहीत नाहीये अजून, आणि तुम्ही अगदी म्हणजे काही स्वतःची परखड मतं मांडण्या एवढी बाउंड्री पण त्याच्यासमोर ठेवू नाही शकत आहे.
हम्म.
हे कुठल्या प्रकारचं पीपल प्लीजिंग किंवा कुठल्या प्रकारचं प्लीजिंग चालू आहे हे मला कळत नाही.
बरोबर. नाही म्हणजे आता बाउंड्रीज फक्त इथंच येत नाहीत, त्याच्यासोबतच फक्त येत नाहीत. कदाचित असं होत असेल की कुठेतरी काहीतरी चुकीचं बिहेवियर तुमच्यासोबत झालंय आणि तुम्ही तिथे तुमची बाउंड्री टाकून ठेवली आणि तुम्ही कन्वे करू शकताय की look, self respect is important to me, हे त-, तमुक गोष्ट मी टॉलरेट नाही करून घेऊ शकत आहे.
हम्म हम्म हम्म
तर हे कन्वे करतं समोरच्या व्यक्तीला सुद्धा की अरे ही मुलगी, हिला म्हणजे स्वतःचं कळतं, स्वतःची अक्कल आहे, हिला स्वतःसाठी स्टँड घेता येतो.
म्हणजे it's very natural आणि it can happen very easily तसं बघायला गेलं तर.
हम्म.
हां, कम्पॅटेबिलिटी वगैरे सगळं जुळणं हा एक एक नवीन स्मार्टनेसचा प्रकार
म्हणजे हा एपिसोड आम्ही याच्यासाठीच काढलाय की जर खरंच एक योग्य व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये असेल तर त्याला काय आहे जे ऑफ पुटिंग मुलींमध्ये वाटतं ते तुम्ही त्या चुका तुम्ही करू नये, अशा म्हणजे नाही का अशा गोष्टींना तुम्ही अवॉइड कराल. कारण मी हे बघितलंय की चांगली चांगली मुलं म्हणजे मुलींनी, अ, जवानीच्या जोरात अशी म्हणजे नाही का वाया घालवून टाकली आहे. Now they regret, you don't want to be one of them, right?
आहे. <laughs> Yeah, correct.
Yes.
So yes, हे होते आमचे काही पॉइंट्स जे की तुमचं डिग्निटी अँड रिस्पेक्ट एका रिलेशनशिपमध्ये मेंटेन करून ठेवतील. And with this let's wrap up the episode and let's wrap up the dating series which is of three parts. अजूनही सांगते, जर नसेल बघितलं तर परत जाऊन हे सगळे तिन्ही पार्ट्स बघा. And with this let's sign off. This is G.
And this is S.